महाराष्ट्रातील सर्वात सुंदर 5 घाट. नमस्कार मित्रांनो, घाट म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर उभी राहतात वेडीवाकडी वळणे व त्याचबरोबर डोंगर, दऱ्या आणि भरपूर निसर्गरम्य दृश्ये. तर मित्रांनो, आज मी ज्या 5 घाटाबद्दल सांगणार आहे त्यातील बऱ्यापैकी घाटांचा प्रवास आपण केलाच असेल. मग नक्की महाराष्ट्रातील सर्वात सुंदर घाट कोणता हे जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, कुंभार्ली घाट. कराडमधून चिपळूणकडे जाताना लागतो तो कुंभार्ली घाट. साधारणतः 12 ते 14 किलोमीटर लांबीचा हा घाट आहे. रत्नागिरी व सातारा जिल्हा जोडणारा हा घाट रस्ता आहे. कुंभार्ली घाटाबद्दल बोलायचे झाले तर शब्द कमी पडतील असे सौंदर्य आहे. निसर्गप्रेमींसाठी हे आकर्षणच आहे. घाटातून प्रवास करताना असे वाटते जणू तेथील डोंगर धुक्यामध्ये लपंडाव खेळत आहेत. आंबोली घाट. आंबोली घाट हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतो. या ठिकाणी पावसाळ्यात भरपूर पाऊस पडतो, त्यामुळे तेथील हवामान थंड असते. आंबोली घाट हा पर्यटकांसाठी आवडता आणि आकर्षित घाट आहे. घाटाची लांबी 30 किलोमीटर इतकी आहे. महाराष्ट्रातील हा महत्त्वाचा असा घाटमार्ग आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकाला जोडणाऱ्या या घाटमार्गातून प्रवास करण्याचा आनंद काही वेगळाच आहे. नंबर 3, आंबेनळी घाट. हा महाराष्ट्रातील सर्वात लांब घाट आहे. या घाटाची लांबी 40 किलोमीटर इतकी आहे, तर उंची 2100 फूट इतकी आहे. रायगड जिल्हा आणि सातारा जिल्हा या दोन जिल्ह्यांना जोडणारा हा घाट आहे. पोलादपूर हे या घाट पायथ्याचे तर महाबळेश्वर हे घाट माथ्याचे पर्यटन क्षेत्र आहे. प्रतापगडच्या छत्रछायेखाली येणारा हा घाट आहे. हा घाट जसजसा चढायला सुरू करतो तसतसे तेथील गारव्यामध्ये आपण हरवून जातो. उन्हाळ्यामध्ये सुद्धा इथे गारवा जाणवतो. तर नंबर 2 वर आहे माळशेज घाट. पावसाळा आणि माळशेज घाट फक्त नावच खूप आहे. झाडाझाडातली धुक्यांची ती शाल, नदी झऱ्यांचा पदर, भन्नाट रानवारा, फेसाळणारे धबधबे आणि ढगांचा तो खेळ, स्वर्गच जणू. कल्याण अहमदनगर महामार्गावर असणारा हा घाट पावसाळी पर्यटकांसाठी मोहित करणारा महाराष्ट्राचा काश्मीरच जणू. माळशेजच्या अगोदरच नाणेघाटाची कमान मोहित करते आणि खरा निसर्ग काय असतो याची जाणीव होते. जोरात कोसळणारे माळशेजचे धबधबे खूप सुंदर आणि अप्रतिम आहेत.
नंबर 1 वर आहे आंबा घाट. आंबा घाट कोल्हापूर व रत्नागिरी जिल्हा यांना जोडतो. आंबा घाटाचं सौंदर्य पाहून पर्यटक त्याच्या प्रेमात पडण्यापासून स्वतःला आवरू शकत नाहीत. घाटात गायमुख हे तीर्थक्षेत्र आहे. साखरपा गाव हे घाटाच्या आधीचे रत्नागिरी जिल्ह्यातील शेवटचे गाव आहे. आंबा घाटातील रस्ता हा भारतातील सर्वात सुंदर नैसर्गिक घाट रस्ता आहे. आंबा घाटात बरेच पॉइंट आहेत, तिथून पर्यटकांना निसर्ग सौंदर्य पाहता येते. आंबा घाटात सकाळी भरपूर धुके असते व वातावरण थंड असते. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील सर्वात सुंदर 5 घाट. महाराष्ट्रामध्ये भरपूर घाट आहेत. तुम्हालाही काही नावे सुचली असतील तर मग वाट कशाची पाहताय? तुमच्या आवडीचा घाट कोणता हे कमेंटमध्ये नक्की लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच मस्त मस्त व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.